मध्ये सामाजिक प्रश्न
की अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. तर पाहायला गेलं तर रुपेशकडून सातत्यानं अनेक समाजसेवेची कामं केली जातात. हे त्याच पद्धतीचं एक काम आहे. आत्ताच या ठिकाणी कोणतरी सांगितलं की रुपेशकडे साधी एक चिंगळी सुद्धा कांद्याची नाही, परंतु एक समाजाचे आपण कुठेतरी देणं लागतो, त्या तळमळीतून हा कार्यकर्ता सतत कार्यरत असतो. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण रुपेशच्या पाठीमागे, त्यांच्या सहकार्याच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मी या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने रुपेशला आणि महेंद्र पांढरकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या उपोषणाच्या आंदोलनासाठी जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो आणि सरकारने तातडीने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. कारण नुसतं कांदाच नाही तर अनेक शेतमालांचे बाजारभाव हे कायम कोसळलेले असतात. क्वचित कधीतरी शेतकऱ्याला एखाद्या सुखाची गोष्ट मिळत असते. 4-6 वर्षातून एखाद्या पिकाला बाजारभाव भेटत असतो, परंतु हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. पाठीमागे आपण सर्वांना ज्ञात असेल की स्वामीनाथन आयोगाची शिफारस आपल्या सरकारकडे केली होती. स्वामीनाथन आयोगामध्ये प्रत्येक पिकाला हमीभाव दिला जावा अशा पद्धतीची मागणी सरकारकडे करण्यात आली होती. परंतु सरकारला शेतकरी म्हणजे पालापाचोळा वाटतो. शेतकऱ्याला सुखाने राहता यावं असं कुठल्याच सरकारला आतापर्यंत वाटलेलं नाही. या ठिकाणी आपण राजकारण विरहित बोललं पाहिजे. आतापर्यंत सरकारला या अनेक पद्धतीची आश्वासनं सत्तेवर येताना दिली जातात. त्यामध्ये वीज बिल माफी केली जाईल, त्यानंतर शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ केलं जाईल, शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला हमीभाव दिला जाईल, या पद्धतीचे आश्वासनांची खैरात प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस आपण पाहायला भेटते आपल्याला सर्वांना. परंतु त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष जेव्हा एखादं सरकार अस्तित्वात येतं तेव्हा टाळाटाळ केली जाते. परंतु या ठिकाणी मला दुसरी गोष्ट सांगायला आनंद वाटतो की ज्यावेळेस आपल्या उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार सत्तेवर आलं होतं 2.5 वर्ष, त्यावेळेस उद्धव साहेबांनी सरकार सर्व शेतकऱ्यांना.